ही चोरीची घटना घडली त्यावेळेस आपण कुठे होता?
मी बाहेरगावी होतो. चोरी साडेबारा ते एकच्या दरम्यान केली आणि घरचे सर्व रा शेतामध्ये होते.
किती आपलं काय काय ऐवज गेले, पैसे, रोख रक्कम?
आणि सोनं आणि पैसे पैसे जवळजवळ सत्तर ऐंशी हजार रुपये होते आणि सोनं साडेपाच सहा तोळ्याच्या घरामध्ये सोनं होतं, लॉकरमध्ये ठेवलेलं होतं.
तुम्ही इथे किती वाजता आले ते घटना घडली त्यावेळेस?
घटना घडली, मी बाहेरगावून पाच पाचच्या दरम्यान आलो होतो, पाच वाजता आल्यानंतर लॉक लावलेलं होतं, म्हणजे लॉक म्हणजे तो फक्त कडी कोंडा लावलेला होता आणि ते हे तोडलेलं होतं फार.
घरी कोण कोण होतं?
घरी कुणीच नव्हतं, घरचे शेतामध्ये गेलेले होते. पाहिलं, दुसरी एक चोरी झालेली होती, त्या चोरीचं माहिती झाली होती म्हणून घरी येऊन पाहिलं तर आपल्या बी इथं चोरी झालेली होती. हे सगळं तोडफोड करून आहे दोन ठिकाणी चोरी झाली.
म्हणजे आज आपल्या इथं वाडीमध्ये दोन ठिकाणी चोऱ्या झाल्यात ना? याच्या अगोदर
याच्या अगोदर एक प पंधरा तारखेला गेल्या महिन्यात ते एक रात्रीच्या चोरी झाली होती, ही दिवसात चोरी झालेली. पंधरा दिवसात तीन चोऱ्या झाल्यात. पोलीस येऊन गेलेत, फॉरेन लॅबवाले बी थंब घेण्यासाठी घेऊन गे गेलेत.
ही घटना किती वाजता घडली, तुमच्या कधी लक्षात आलं हे?
हे आम्ही अंत्यविधीला गेलतो. आमचे बाय माणसं इथं नव्हते, रानामध्ये गेलते. मी नंतर तिथून चार वाजता आल्याच्या नंतर पाहिलं तर कुलूप तोडलेलं, त्याची कडी तोडली. आमचं जवळजवळ तीन साडेतीन तोळे सोनं होतं, काही पैसे होते, पैसे बी नेले, सगळंच हे करून सगळं कपाट तोडले, भांड्याचं सगळं मोडून तोडून टाकलं.
ह्या घटनेची तुम्ही पोलिसांना अ, कल्पना दिलेली आहे का?
हो हो पो पोलीस आलते इथं, येथे ठसे घेतले, ठसे घेऊन सगळं तपासलं त्यांनी, सगळं तपासून नंतर गेले माघारी आमच्याकडून.